मी कोणत्याही थराला जाऊ शकतो मी माझ्या जातीसाठी मरायला भेट नाही देवेंद्र फडणवीस त्याला सांगा तरी तुम्ही कोण बोलणार बाकीच्या जातीचे लोक त्यांचे नेते त्यांच्या जातीकून बोलायला लागले आणि यांच्या डोळ्यात एकता हे व्यासपीठावर बसलेला असता ओबीसीचे नेते म्हणते मराठा आणि ओर्बीशी व आधी कुठं बीड जिल्ह्यात नाही आणि महाराष्ट्रात नाही तुला कस का दिसला एक क्लिप आली मला आता गाडीच सांगितली उमेदवार म्हणते मला वाटतं कोणीतरी बंजारा बांधवाचा राठोड भैया बहुतेक कोणीतरी येत असं मला गाडीच सांगितलंय त्यांची क्लिप व्हायरल झाली तो मोकला ऐक आपल्यावर वेळ आली मराठे सगळे एक झाले तू आमच्या कोणी मला एक सांगा हे त्यांच्यासाठी उदाहरण महत्वाचं नाही त्यांच्या संघ बसणारे मराठ्यांच्या नेत्यांना लाजा वाटला पाहिजे आपल्या डोळ्या एकता ते मराठा आणि ओबीसी वाढे म्हणतात मराठा एक झालाय ओबीसीने एक वा मराठ्यात आणि ओबीसीत वा दे हे मराठ्यांच्या नेत्या समोर ते म्हणायला लागलेत मराठ्यांच्या नेत्याने म्हणायला पाहिजे आम्ही कोणी आम्ही मराठा आहेत आम्ही तुमच्या सोबत आहेत आमच्या मराठ्यांना तुम्ही बदनाम करतात कसे सगळ्यांनी व्यासपीठाच्या खाली उतरायला पाहिजे जा, मराठ्यांचे जात बदनाम होत असताना जात तुमच्या डोळ्यात एकता होती लक्षात ठेवा महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांच्या नेत्याला सांगतो आम्ही संपलो की तुम्ही संपलात म्हणून समजा आम्ही म्हणून तुम्ही गोर गरिबांच्या जीवावरती तुमची डेअरिंग आहे इथं पक्ष आणू नका आपले लेकर मोठं करायचं बघा माझ्या अंगात शक्ती नसता माझं शरीर मला साथ देत नसताना मी भरायला सुद्धा तयार आहे जातीसाठी तुमच्या डोळ्यात देखता तुम्ही जातीचा अपमान सहन करू कसे शकता इथं बसलेल्या सगळ्या मराठ्यांना सांगतो तुमच्या आजूबाजूला ओळून बघा आजच्या बैठकीला कोण नाही मग तो कोणत्या पक्षाचा असू द्या त्याच्या घरी जाऊन पाय पडा त्याला सांगा इथं प्रश्न जातीचा आहे राजकारणाचा नाही तुझ्या पाय पडून सांगतो जातीचे लेकर आणि जात मोठी करायची भुंगीन भंगीन खात असतो येवलं आलं काय त्याला समजून सांगा तुझ्या पाय पडतो जातीचा प्रश्न आहे एवढी संधी आहे आरक्षण मिळाव आपले लेकर मोठे होतील सगळ्या जातीकडून तू इवड बहुते तसा दिसतोय व्यासपीठावर काय की तरी पण समजून सांगा जात महत्वाची आणि त्याच्यानंतर जर नाही आला तर त्याला जिल्हा परिषद लो भरायचे पंचायत समितीला उभारायचे त्याला सरपंच व्हायचंय त्या टायमात त्याला सांगायचं जातीच्या लेकराला गरज होत येत नव्हता नेत्याचा मागा मागा पळत होता पत्रवळी घेऊन <laughs> आता चळवळ बाहेर कारण त्याचा नेता आपल्या नंतर तर आहे सरळ या अंबोरा नगरीतून सांगतो शेवटचा चान्स मराठ्यांच्या जातीच्या विरोधात जाऊ नका दुसऱ्यासाठी लयी परिणाम वाईट लागते ना आताच मोदी तर झोपायची जर तुमच्या नेत्याला तुम्हाला लयच वाईट तुमच्या नेत्याला सांगा सगळ्या स्वारीच्या देऊन टाका ते येड आमच्या मागं लागलंय नसता मराठा आणि कुणबी एकाचा जर कायदा पारित नाही केला विधानसभेला मैदानातच आहे बघतो तुमचा कसा कार्यक्रम लावायचा आणि देवेंद्र फडणवीस साहेब सांगतो सांगतो ते तेरे नामला समजून सांगा मया नदी लागलेले सगळ्याचे तांगे पलटी केलेले इथले माया नदी लागू नको म्हणून सांगा त्याला भांग पाडी देऊ कसला घालून माया नदी लागू नको ते पंधरा रुपयाचा बेलटा घालणारा जामनेरचा गप केलाय याला गप करा तो हो सगळं मतदान सदुसट सुद्धा नाही कोल्हापूर जिल्ह्यात मराठ्याचा जेव्हा येतोय गप्पास म्हणा याच्या नंतर जर गप्प नाही बसला मी कोणत्याही थराला जाऊ शकतो मी माझ्या जातीसाठी मरायला भेद नाहीये देवेंद्र फळे साहेब त्याला सांगा इतके हाल होतील कि खूप बाकी ज्यांचा हिशोब करायला मी पक्का आहे बाकी काळजी तुम्ही करू नका तुमचं याच्यासाठी कौतुक करतो तुम्हाला बैठक घ्यायला सांगितली तुम्ही विराट रूपाने सभा घेतली तुमचं मनापासून कौतुक करतो मी त्यांच्या नजर सुद्धा पुरत नाही मी हटत नाही कोणी जाणव महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला प्रवर्गातून आरक्षण दिल्याशिवाय एक माग सरकत नाही तुम्ही आठू नका तुमच्या खांद्यावर आणखीन एक जबाबदारी नारायणगडला आठ जूनला ला मोठा कार्यक्रम होतोय इथून आपला परिसर सगळा नारायणगड वर त्या आठ ला आला पाहिजे एकाने ही घरी राहायचं नाही देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका